आज आम्हा बाल कलाकारांना निमंत्रित करून नाच करण्याची संधी दिल्याबद्दल माऊली संजय मोरे यांना शाहीर साक्षी गोवलकर हिचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. कलाकार मी जीवन वाहते फक्त तुमच्या चरणा, साथ द्या हो तुम्ही रसिका आज माझ्या कवना, आज या सभा रंगना, मुजरा रसिक जना, आज या सभा रंगना, मुजरा रसिक जना. सुस्वागतम. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता आई जिजाऊ, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मराठी भाषा टिकावी, मराठी माणसांचं वर्चस्व सदैव महाराष्ट्रात असावं यासाठी झटले असे आदरणीय स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करून या गावच्या ग्रामदेवतेच्या चरणी लीन होऊन आजच्या कार्यक्रमासाठी मला संगीताची साथ लाभलेले संगीतकार ढोलकी रुपेश चव्हाण, ऑर्गॉन सुयोग महाडिक, तसेच माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचवणारे अजय मोरे, तसेच माझी शाखा नवतरुण मित्रमंडळ बोरकर रहाटवाडी शाखा संचालक संजय पंडम, सर्वांना मानाचे वंदन करून कार्यक्रमाला सुरुवात करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.